जादूटोण्याच्या संशयावरून मेळघाटमधील महिलेची गावात नग्न धिंड, तक्रार दाखल, गुन्हा केवळ मारहाणीचा. अमरावती जिल्हा प्रतिनिधी राजू भास्करे यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार मेळघाटातील चिखलदरा तालुक्यातील रेहटाखेडा गावामध्ये एका सत्याहत्तर वर्षीय वृद्ध महिलेला जादूटोण्याच्या संशयावरून तिची गावामध्ये नग्न धिंड काढण्यात आली. यावेळी संपूर्ण गाव आहे केवळ बग्याच्या भूमिकेत होतं. रेहट्याखेडा येथील काढणी नंदराम शेलूकर अशी या पीडित वृद्ध महिलेचं नाव असून तिनं मुलांसह सहा जानेवारी रोजी चिखलदरा पोलीस ठाण्यात घटनेची तक्रार दाखल केली. मात्र पोलिसांनी केवळ मानहानीचा गुन्हा दाखल केला आणि या पीडित महिलेचं मूल राजकुमार शेलूकर आणि शामू शेलूकर यांनी पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन आपली परिस्थिती सांगितली. या वृद्ध महिलेला गावात मारहाण झाल्यानंतर ती सोनोरी येथे आपल्या मुलीकडे राहायला गेली होती. यांच्या चार एकर शेतातील गावातील पोलीस पाटलांनी थेट अंगणवाडी देखील बांधाचा आरोप शेलूकर कुटुंबियांनी केलेला आहे. वृद्ध महिलेच्या तक्रारीवरून चिखलदरा पोलिसांनी भारतीय न्याय दंड संहितेनुसार काही मानहानीचे गुन्हे दाखल केले. मात्र आरोपीवर अंधश्रद्धा आणि जादूटोणा विरोधी कायद्यातील तरतुदीनुसार गुन्हा दाखल केला नाही, असा आरोप कुटुंबियांनी केला. या प्रकरणाचे संपूर्ण चौकशी केली जाईल आणि त्यानंतर जादूटोणा संदर्भात गुन्हे लावले जातील, असं पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी सांगितलं.